नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? दुपारचे वाजलेले आहेत 1 आणि एक आता महत्त्वाची सूचना. गुड्डू आमचं चांगदेव बनलेलं आहे ना, उद्या काय आहे? आज आषाढी एकादशी आहे, तर त्यांच्या शाळेमध्ये फंक्शन उद्या आहे. तर गुड्डू चांगदेव बनलेला आहे. तर त्याला आता काय सांगितलं रे, काय सांगितलं रे?
गाडी मस्ती.
हां, व्हाईट कलरचं म्हणजे धोतर, व्हाईट कलर सदरा, ते काय असतं त्याला बोलतात, कोण रे असतात ते साधू, साधू लोकांचं नाही का ते असं वरती असं केस असतात, असं असं दाढी माळ बिळी सगळं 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 ते घालून त्याला उद्या बोलवलेलं आहे.
माळवाड.
तर ते आता बघायला मला कर्जतला जावं लागेल. त्याच्या आधी आम्ही दोघं जाणार आहे पेट्रोल भरायला. गुडूसल पेट्रोल भरायला जायचं आणि याला सदरा बघायचा आहे, मग जेणेकरून तो सदरा नंतर पण कामाला येईल. याच प्रकारे आमची लाईट गेलेली आहे. दीदीचं लेक्चर संपलं, लेक्चर संपलं, बरं झालं.
हा.
जेवण वगैरे माझं झालेलं आहे. आता गुड्डू आणि पटकन जाऊन येऊ. चल गुड्डू. हां, मला काय प्रॉब्लेम नाही, उद्या तर उद्या, मला काय प्रॉब्लेम नाही.
जाऊ.
आणि ते झालं सगळं, पाठ झालं, पाठ केलेलं आहे.
मग
पाठांतर एवढं मोठं त्याला हे दिलेलं आहे, काय होतं त्याला,
एक पेजचे सहा डायलॉग आहेत फक्त.
किती एक पेजमध्ये
सहा. सहा डायलॉग आहेत, एवढे मोठे मोठे आहेत ते.
त्याने पाठांतर पण केलेलं आहे, त्याचं सगळं झालेलं आहे. पण टीचर झूम ह्याच्यामध्ये घेणार होते, ते झालं नाही वाटतं टीचरचं काय मॅनेज.
हा, टीचर बोलले नो लेक्चर.
ते नो लेक्चर तो वेगळा,
अरे येड्या, येडाच आहे.
अरे जाऊ दे सोड.
आषाढी एकादशीमुळे तुमचा दुसरा ग्रुप आहे.
अरे त्याचा नाही बोलत मी, जाऊ दे सोड.
मग
आषाढी ग्रुपचा.
आ
आळशी बोलायचं होतं, चुकून आषाढी बोलली.
चलो पटकन जाऊन बाजार जाऊन येऊया. तुझं धोतरचा बंदोबस्त झालेला आहे. आमच्या इथेच बाजूच्या बिल्डिंगमधल्या त्या काकाचं गुड्डूला धोतर होईल, हा होईल म्हणजे हो जावं, धोतर भेटलंय.
कोण काका? कोण काका?
प्रीतम काकाचे पप्पा, त्यांचं धोतर होईल, ते आणायला जाईल. नंतर वहिनी जाणार आहे, तर मला सदरा बघायला जायचं आहे. त्याच्या आधी मला रद्दी द्यायची, रद्दी भरपूर साठलेली आहे, बघायला द्यायला जायचं आहे. ही सगळी रद्दी आहे, आता ही घेऊन जायचं आहे मला. एक गोण, ही एक गोण, ही एक गोण, ही एक गोण, ती देऊन टाकायची आता. आणि पेट्रोल टाकायचं आहे इथे. ती रद्दी वगैरे देऊन यायची आहे आणि पेट्रोल टाकायचं आहे. लाईट गेली. याच प्रकारे मला मशीन लावायची होती, मशीन लावायला उशीर झाला. ती मशीन लावायची, लावशील? हा, जाऊन येऊ पटकन बाजारात.
अरे पप्पाला उठव नाही का?
किती वेळ होता?
त्यांच्या महावेदांचा अर्थ लिहून पाठवला आहे. अशी व्हिडिओ काढणार नाही, तू अशी काढशील. तेही फक्त 65 श्लोकांमध्ये.
कर्जतला जाणार होतीस ना?
<clears throat> जरा आवाज जाड करायला.
अजून बोल ना.
नाही, हा मुलगा आता आमच्या सामर्थ्याला आव्हान करतोय. आता मात्र याला धडा शिकवायलाच हवा. हा माझे
आणि मग दाढीमध्ये कसं काम पुसशील?
दाढी काढेल वापस. नकोस. कोण आहोत आम्ही? आमची तुला भीती नाही का? बरोबर आहे ना आवाज?
बरोबर आहे. गुड्डू शाळेमध्ये आज त्यांचा ॲक्ट आहे, तर तो काय बनला रे, चांगदेव बनलेला आहे. तर ते कोणता देव बनला तेच लक्षात राहत नाही माझ्या. तर त्याची तयारी दाखवते. धोतर बितर मी नेसवला आहे खरा.
मी घातलाय.
काय हो, मी घातला आहे, नेसवला खरा. ओ बरोबर आहे, काय आहे बरोबर आहे. मी अगोदर पण त्याला धोतर नेसवलेलं होतं, आत्ता पण बरोबर आहे. दाखवते त्याचा लुक. हा आहे गुड्डू. माळांचा आणि सगळ्याचा जुगाड करून टाकला आम्ही. हाताच्या माळा भेटत नव्हत्या त्याच्या. हाताच्या माळा काय करायचं, तर एक माळा घेतले आम्ही आणि त्याच्या एक माळ घेतली अशी आणि त्याच्या तीन माळा बनवल्या हातातल्या.
अरे.
जुगाड केला त्याचा. आणि ह्या गळ्यातल्या माळा घातलेल्या आहेत. अजून त्याचा अजून केसांचा वी घ्यायचा आहे, दाढी आणि केसांचा वी घ्यायचा आहे.
दाढी.
ते अजून लुक वेगळा येईल. काय माहिती कसा येतोय. तर शाळेमध्ये मला बघायला नाही भेटणार. तर टीचरने सांग टीचरला फोटो वगैरे काढायला. हां बरोबर नेसवलं ना धोतर? मागे फिर जरा. येस, धोतर बरोबर आहे.
ती पहिली जरा जास्त शॉर्ट होती.
तर ती बरोबर होती, फक्त हे जायची वेळ झालेली आहे आणि पाऊस सुरू झालेला आहे. रेनकोट कसा घालणार धोतरमध्ये, मला तो प्रश्न पडला आहे. चलो ह्याला सोडून येते पहिल्यांदा.
घरी आलेले आहेत.
चांगदेव महाराज
साक्षात चांगदेव महाराज.
कसं आलाय काय?
सगळे बोलत होते तू मस्त ऍक्टिंग केली, मस्त ऍक्टिंग केली.
मस्त ऍक्टिंग केली.
आवाज चेंज करून कोणी चांगला ऍक्टर होत नसतो.
आवाज पण बोलले त्याच्या ह्याला हे
आवाज पण बोलत होते तुझ्या कॅरेक्टरला तुझा आवाज सूट होतो.
सूट होतोय.
कोण बोललं तुला?
सगळे लोक.
संकेत सर.
संदेश म्हणजे तो
संकेत
संकेत.
जर संकेत ते थोडेसे रुडली असावे, असं असं रुडली असतात ना थोडेसे,
ते असे बोलत होते.
रूड नाही बोलत,
म्हणजे त्यांना गर्व बोलतात, गर्व.
हा.
ॲरोगेंट.
हो.
बस.
असा आवाज काढायला लागत होता.
जेवायला नको, उपाशी राहायचंय.
बापरे, मी येडी झाली हसून मम्मी.
अरे ग्लास तांब्यान बाबा ना.
मग आता काटा तू काढलाच नाही पण.
कसला?
एवढा असा काटा उभा होता ना, घास खाल्ला ती दिदी होते बाबा तिथं काटा आहे, कुठे आहे काटा? नाही. मग कुठे काढलाय तरी कुठं चावून कुठं?
खाल्ला जाऊन
हे काय काटे काढले त्या?
हो, काटा काढताना दिसला आपल्याला.
काटाय का बघ, आहे का? आहे
दीदी,
सकाळी पडेल हा बाबा.
बाबा, नाही आहे.
आई बोलते परत परत तिकडे ते तिकडे ऑपरेशन करून आणा.
माझा व्हिडिओ.
चालेल.
नाही चावणार.
गुडुंबा.
वाजलेत किती बघायचं का तुम्हाला जरा? हां, टायमिंग तर समजतो का काय तुमच्या तिघांना? 11:18 झालेत आणि यांचं काय चाललंय बघा, मस्ती चाललंय ना, खेळायचं चाललंय, मूड आलाय.
असं कर ना, असं कर, असं कर. त्याला करते, मग काहीच करत नाही.
चालली.
हडिंबा.
दीदी गप, 11 वाजले, ती भुकतीये.
मी काहीच केलं नाही. ती काय करतोय तो तिला तरी चिडते बघ.
गुड्डू वापस.
मी काय केलं? मी काय सॉरी बोलले. मी काय नाही केलेलं तुला. अगं पण मी काय केलं? त्याला चावलं तरी मला चाटते येऊन.
बाबू इकडे.
हडिंबा. पकड त्याला, पकड तिला.
गुड्डू नको मस्ती करू.
आई बसली.
काय करतो गुड्डू? काय करतो गुड्डू?
गुड्डू तोंडाला चावायला ते पटकन.
जवळ नको हे करूस. आणि चावणार नाही ती, चावत नाही ती,
अरे अशी येते बघ.
काय करत नाही ती, चावत बिवत काही नाही. ती माझ्याजवळ आहे, माझ्याजवळ आहे ती बघ, म्हणून काय करते का?
सिटी इकडे.
चाप
शितू नाही बाबू,
चावणार नाही ती तशी.
चाप चाटली मला.
हडिंबा.
ती चावणारच नाही. मम्मा नाही तो, मम्माचे बाबू आहे तो, मम्माचे बाबू आहे तो.
गुड्डू तू घुर ना तिच्यावर.
ती काहीच करणार नाही. स्वीटी नाही, नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
ये इकडे. आम्ही गले पण मिळतो. मम्मीला गले मिळून टाकू आपण. चल.
काय नाही मिले जबरदस्ती करायला लावते.
तेव्हा तिला आवडत नाही दीदी, तिला नाही आवडत,
ए नाही नाही नाही.
तिला आवडत नाही. दीदी नको ना यार, तुम्ही किती त्रास देताय तिला.
मी काय नाही केलं ना. आता मी खुली शेर आहे बोलली नाही, मला उठू दे तर मला पण पाठवील दोघं. गुड्डूला धर स्वीटी, स्वीटी गुड्डूला धर, स्वीटी उठ त्याला धर, स्वीटी उठ त्याला धर, स्वीटीला धर, धर त्याला धर.
अरे गुडू ते लोट.
ती पण आहे कुठे का?
आम्ही निघालोय, बाळाचा बड्डे, आयुषचा बड्डे आहे, तर आम्ही तिघ पण निघालोय आता. 11:45ला 5 कमी आहेत ना, 12ला 5 कमी आहेत, 2 कमी झाले, उतरायला 3 मिनिटच झाले आपली.
दोन कमी.
चलो तिकडे जातोय आता ताईंकडे.
तुम्ही हळूहळू चालताय.
बारीक बारीक पाऊस आहे, बारीक बारीक पाऊस आहे.
मला 5 मिनिटं आले.
पाऊस नाही तर पटकन जाऊया. चला तुम्ही लोक पटापट चालता, मला नाही जमत.
Happy birthday.
Thank you.
आम्ही लपून बसलेलो.
आम्ही लपून बसलेलो तिथे.
Happy birthday, happy birthday, happy birthday. Wish you many many happy days of the day.
Thank you, thank you.
कधी झालं होतं तुम्ही? हा? आता काय फोटो काढू?
बरं, आता व्हिडिओ कापो.
व्हिडिओ कापो.
मम्मी माचीस दे ना.
व्हिडिओ कापू.
अरे थांब ना, फोटो तर काढ.
हा, थांब ना.
सांगते 10 वेळा पडद्याला हात नको पुसू, पडद्याला हात नको पुसू. केक छोटा होता एक, कारण बड्डेवाला केकच नाही खात.
आईला असं वाकडं काय बसला असं?
बड्डेवाला केकच खात नाही, आम्हीच केक खातो.
आज उद्घाटन केलाय गुलाबजामुन.
खाणार का ताई?
मी म्हणलं आजचे दिवस खा, मग सोमवारपासून.
दीदी असं उंच काढ.
तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवायचा आहे. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायचं आहे. आता बाळाचा एवढा बड्डे सेलिब्रेशन करून थोड्याशा गप्पा बिप्पा मारून आम्ही पण घरी निघणार आहे. तर चला भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night, take care.
नाही, बाबांना दे.
मी ऐकलं एवढं नको.
बर्थडे.
वास बघ कसा घाण येतो ते.
त्याचा मग मी ते दारू असते ती.
मी ताटच आणलं.
बरोबर.
खाली लागतो.